नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. नरेंद्र मोदी यांनी घेतली तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ. भाजपसह घटक पक्षातील 72 जणांचा मंत्रिमंडळात समावेश, मात्र अजित पवार गटाला स्थान नाही. इचलकरंजीतून कुरुंदवाडपर्यंत पंचगंगा नदीला जलपर्णीचा विळखा, तर तेरवाडमध्ये नदीचं पाणी बनलं पांढरं फेसाळ. रासायनिक पाणी मोठ्या प्रमाणात मिसळल्यानं पंचगंगेच्या प्रदूषणात मोठी वाढ. महापालिकेचा अजब कारभार, भर पावसात गोखले कॉलेज रस्त्याचं डांबरीकरण, नागरिकांमधून तीव्र संताप. दिवंगत आमदार PN Patil यांचा राजकीय वारसा राहुल पाटील चालवणार, करवीर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर. आणि Kolhapur महापालिकेच्या बेजबाबदार आणि अकार्यक्षम अधिकाऱ्यांमुळे शहरात पाणी पुरवठ्याचा बट्ट्याबोळ, कृती समितीचा आरोप.